अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मेफेड्रॉन पावडर अर्थात एम डी या अंमली पदार्थासह एकूण सहा लाख तेवीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मुंब्रा बायपास रस्त्यावरील सध्या बंद असलेल्या टोल नाक्याजवळ एम डी पावडर विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून फैजान अहमद तरन्नुम फनसोपकर या महिलेला ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे विक्रीसाठी जवळ बाळगलेली अनुक्रमे एकशे दोन आणि दोनशे ग्रॅम एमडी पावडर आढळली. याच्या जवळ असलेला इतर मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांनाही अटक केली.
सर, आज पत्रकार परिषद ठेवण्यात आली, काय सांगाल, कुठली कारवाई केलेली आहे अ, मुंब्रा पोलिसांतर्फे?
आपले अ, पोलीस ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांनी वेळोवेळी आदेश दिलेले आहेत की आपल्याला ठाणा शहर हे नशामुक्त करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अ, अ, दोन टीम फॉर्म केलेले आहेत, एक ए पी I Surwade साहेबांची आणि एक पी एस I Sanap सरांची. ह्या दोघांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एकवीस तारखेच्या एकवीस डिसेंबरच्या सकाळी साडेसात वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फनसोपकर हे शिळफाटा येथे राहणारे दोघ जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं तीनशे दोन ग्रॅमचा सहा लाख तेवीस हजाराचा एम डी हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी चांगली कारवाई झालेली आहे. आणि याची लिंक पुढे शोधायचं काम चाललेलं आहे. यांच्यावर अजून यापूर्वी काही गुन्हे आहेत की नाही ते पण चेक करायचं काम चाललेलं आहे. आणि पुढे अजून कोण कोण आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, तर त्यांना एक सहा दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे. त्याच्यात आपण चांगल्या प्रकारे प्रगती करून अजून एक मोठी लिंक शोधू शकतो.
सर, अगोदर यांच्यावर काही गुन्हे दाखल होते का?
ते माहिती काढायचं काम चाललेलं आहे, अजून डिटेल्स नाही आहेत आपल्याकडे.
अ, सर, या कारवाईमध्ये अ, कुठकुठले पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व होते?
याच्यामध्ये प्रवीण सुरवाडे साहेब ए पी I, police उपनिरीक्षक विजय सानप साहेब, राजाराम शेखर नावाचे पोलीस हवालदार, महेश माले, कलगोंडा बन्ने, नवनाथ थोरवे आणि प्रवीण पाटील आणि महिला पोलीस नाईक जे आहेत कोंडे मॅडम, एवढे लोक आहेत.
सर, रिमांड रिमांड किती दिवसाचा आहे?
सहा महिना सहा दिवसाचा आहे.
सहा दिवसाचा.